नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे कितवं आमरण उपोषण आहे त्याचा हिशोबही आता लोकांनी ठेवणं हळूहळू कमी केलेलं आहे. गेलं जवळपास वर्षभर महाराष्ट्राचं राजकारण हादरवून टाकणाऱ्या मनोज जरांगेंचं विधानसभा निवडणुकांमध्ये नेमकं स्थान काय असणार आहे याबद्दल तर्कवितर्क लढवले जात आहेत. पण परिस्थिती मात्र ही आहे की मनोज जरांगेंच्या उपोषणाची जेवढी दखल घेतली जायला हवी होती तेवढी दखल घेतली जात नाहीये. त्यांच्या मागण्या म्हणजे सगळे सोयरे क्लॉजची अंमलबजावणी करावी, म्हणजे ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून आढळतील सरकारी दस्तावेजांमध्ये त्यांना आणि तसंच त्यांच्या नातेवाईकांना सगळ्यांना मराठा आरक्षणाचा लाभ मिळावा, त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जावीत आणि ती प्रमाणपत्र दिली गेली की त्यांना ओबीसी आरक्षणाचा, म्हणजे त्या मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा. आणि नंतर त्याच्या संबंधात जे गॅझेट तेलंगणा आणि या सगळ्या भागातनं, आंध्र प्रदेश तेलंगणातनं जे गॅझेट आणायचे त्याची अंमलबजावणी. सांगायचा मुद्दा हा की लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाला, खास करून भाजपाला म्हणजे आणि ब्रॉडली स्पीकिंग महायुतीला मराठा समाजाकडून मोठा दणका मिळाला. मुख्यतः काँग्रेस, राष्ट्रवादी आणि थोड्याफार प्रमाणावर उबाठा गटाकडे हे मतदान झालं. पण फक्त असं झालं अशातला भाग नाही. त्याच्यामध्ये जर तपशीलवार बघितलं तर त्याच्यामध्ये अनेक पदर त्याच्यातले दृष्टी पडतात. भाजपाच्या विरोधात हे मतदान सगळ्यात जास्त प्रमाणावर झालं हे ठीक आहे, पण जिथे महायुतीत मराठा उमेदवार होते तिथे हे नुकसान कमी झालं. काही ठिकाणी तर शिवसेनेचे मराठा उमेदवार विजयी झाले. याचा अर्थ मतदान महायुती विरुद्ध झालं, NDA विरुद्ध झालं, पण भाजपाला त्याचा जेवढा फटका बसला तेवढा तो शिवसेनेला बसला नाही. राष्ट्रवादीला फटका बसला तो मुख्यतः राष्ट्रवादीच्या मतदारांनी शरद पवारांच्या पक्षाला, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार गटाला मतदान केलं मराठा अधिक मुस्लिम मतदारांनी, त्यामुळे त्यांना फटका बसला. दुसरी गोष्ट, इथे उमेदवार कोणत्या जातीचा आहे याचाही थोडाफार फरक पडला.
लोकसभा निवडणुकांनंतर NDA आणि महायुती डॅमेज कंट्रोल मोडमध्ये आलेलं आहे. जर मराठा समाजाच्या रागाचा, आक्रोशाचा फटका कसा, कुठे, केव्हा बसला त्याचं जर विश्लेषण केलं तर असं साधारणतः म्हणता येऊ शकेल की विदर्भात जो फटका बसला तो काही प्रमाणात मराठा समाजाचा, पण मुख्यतः शेतकरी आक्रोश, शेतकऱ्यांमध्ये असलेला आक्रोश, त्याचा फटका जास्त बसला. मराठवाड्यामध्ये जेन्युइन मराठा समाजाचा फटका बसला, म्हणजे तो आक्रोश होता तो अक्रॉस the board मराठवाड्यामध्ये सगळीकडे बसला. पश्चिम महाराष्ट्रात जो फटका बसला तो जसंही म्हणलं की तो मुख्यतः अजितदादांकडनं शरद पवारांना मतदान झालं. अजितदादा मतं कापतील किंबहुना जास्ती मतं आपल्याकडे खेचतील, कारण त्यांच्याकडे सगळे ताकदीचे नेते होते. हा अंदाज खोटा ठरला. हा प्रभाव सगळ्यात कमी कुठे झाला असेल तर तो कोकण पट्ट्यामध्ये, मुंबईमध्ये वगैरे सगळ्यात कमी झाला, कारण मुंबई आणि कोकणामध्ये आरक्षणाच्या आधारावर आपल्याला नोकरी मिळेल असा विचार मराठा समाजातले लोक करत नाहीत. त्यांना माहिती आहे आपल्याला 22-23व्या वर्षी नोकरी करायची, जी मिळेल ती नोकरी करायची. जर नोकरी मिळाली नाही, केली नाही तर घरचे जेवायला घालतील की नाही सांगता येत नाही. त्यांच्याकडे अशी चैन नाही आहे की चला गावी शेती आहे 20 एक एकर आणि कोणतरी कुटुंबातलं शेती करतंय आणि त्यामुळे आपण नोकरी न करता स्पर्धा परीक्षांना प्रयत्न करत राहिलं तर कदाचित 30-35व्या वर्षापर्यंत, 25-30व्या वर्षापर्यंत आपल्याला नोकरी लागू शकेल या आशेवर ते राहू शकत नाहीत. जर सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करायचे तर कुठेतरी चिकटून नोकरीसाठी 22-24व्या वर्षी प्रयत्न करणं हेच आपल्या हातात ते त्यांना माहिती, आणि त्यामुळे आरक्षणाच्या गाजराला त्यांना फारसं काही त्यांच्या दृष्टीने किंमत नाही आहे. आता NDAनी, महायुतीनी कशा प्रकारे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला आहे ते देखील समजून घेणं आवश्यक आहे. गेल्या काही आठवड्यातले निर्णय बघितले, केंद्रीय कृषी मंत्रीपदी शिवराजसिंग चौहान यांची नियुक्ती, शिवराजसिंग चौहान यांच्याकडनं शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचे प्रयत्न, त्याच्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे, निर्यातीसाठी असलेलं मूल्य किंवा याच्यावरचं नियंत्रण काढून टाकलेलं आहे. तेलबिया, सोयाबीन, डाळी या शेतकऱ्यांना, म्हणजे हा खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी, त्यांच्यासाठीही बऱ्याच सवलती दिलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांच्यातला जो एक आक्रोश आहे तो मोठ्या प्रमाणावर कमी करण्याचा प्रयत्न आहे. लाडकी बहीण योजना याचा तर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होणार आहे, कारण त्याच्यातनं प्रत्येक घरी एक किंवा दोन लाभार्थी ग्रामीण महाराष्ट्रात असणार आहेत आणि त्यामुळे महिला वोटर जर लाडकी बहीण योजनेमुळे युतीला मतदान करणार असतील किंवा त्या बाजूने विचार करणार असतील तर हा एक फुग्यातली हवा कमी होऊ शकते.
या सगळ्यामुळे मला असं वाटतं की मराठा आरक्षणातला त्या मुद्द्यातला जोर की आपल्याला कुणबी म्हणून आरक्षण मिळू शकेल कमी झालेला आहे. दुसरा फॅक्टर आहे की राज्य सरकारनी मराठा आरक्षण दिलेलं आहे. आता हे आरक्षण पुन्हा उच्च न्यायालयात टिकेल का? उच्च न्यायालयात टिकलं तर सर्वोच्च न्यायालयात टिकेल का? बऱ्याच जणांना वाटतं की हेही आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकणं अवघड आहे, टिकणार नाही. पण तरी देखील जर आरक्षण मिळणार असेल तर ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण मिळालं तरच आपला फायदा आहे. जर ओबीसी आरक्षण त्याच्यामुळे जे महाराष्ट्रात जिथे जिथे परीक्षा झाल्या त्यात जे चित्र दिसलं की इकॉनॉमिकली वीकन सेक्शन EWS आरक्षण आहे, त्याच्यामध्ये नोकऱ्या पोलीस दलातल्या अन्य मुख्यतः मुस्लिम समुदायाला नोकऱ्या मिळाल्या, कारण तिकडनं मराठा समाज दूर गेला. आणि त्यामुळे त्यांनाही कळतंय की आपल्याला जर आरक्षणाचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हे ओबीसी म्हणून आरक्षणाचा फारसा फायदा नाही, त्याच्यामुळे आपलं EWS आरक्षण जातं आणि ओबीसीतही स्पर्धा खूप आहे. त्यामुळे त्याच्यातनं आलेलं शहाणपण आणि त्या प्रकारची मागणी नारायण राणे पहिल्यापासून करत आहेत की आम्हाला कुणबी म्हणून, आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण नको आहे. मराठा समाजातले अनेक जण आहेत की ज्यांना जातीचा अभिमान असणं स्वाभाविक आहे, पण आर्थिक विषयांवर आरक्षण मिळणं, आरक्षणाचे फायदे मिळणं, नोकरीत जागा मिळणं, शिक्षणात संधी मिळणं त्यांना महत्त्वाचं आहे आणि ती संधी आत्ता उपलब्ध आहे. म्हणजे कुणबी आरक्षण मिळण्याचं शक्यता अंधुक आहे, दुसरं आहे आणि ही त्या मनाने कमी अंधुक आहे आणि त्यामुळे तो पर्याय जो गेलेला नव्हता तो तयार झालेला आहे. तिसरी गोष्ट, ज्या प्रकारे मनोज जरांगे सातत्याने टीका करताना देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करतायत, बाकीच्या कोणाला लक्ष करत नाहीयेत, एकनाथ शिंदेंवर ते टीका करत नाहीत, शरद पवारांवर ते टीका करत नाहीत. महाराष्ट्रातला एकही नेता आत्ता सांगू शकत नाही, थेटपणे छातीठोकपणे सांगत नाहीये की ओबीसीचं आरक्षण मराठ्याला द्या. कोणत्याही राजकीय पक्षाची भूमिका नाहीये, कारण सगळ्यांना माहिती आहे की अशी भूमिका घेतली तर ओबीसीची मतं आपल्या विरोधात जातील. आणि असं असताना जर मनोज जरांगे फक्त फडणवीसांवर टीका करत असतील तर याच्यामध्ये काहीतरी राजकीय षडयंत्र आहे. त्यांचे बोलवते धनी कदाचित बारामतीचे असावेत, ज्यांनी स्वतःच्या राजकीय कारकिर्दीत कधी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यांना ते शक्य होतं तेव्हा तर काही अशा काही न्यायालयाची काही अटीशर्ती नव्हत्या, सहज शक्य होतं, पण तेव्हा ते देऊ शकले नाही. आणि त्यामुळे याच्याबद्दलही जागरूकता निर्माण होते आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला मिळणारा प्रतिसाद कमी होतोय. दुसरीकडे त्यांनी इतके वेळा उपोषणाचं अस्त्र उगारल्यामुळे त्यातली हवा हळूहळू जायला लागलेली आहे. आता 4 दिवसानंतरच त्यांची अवस्था चालता येत नाही, घेरी येते अशी व्हायला लागली. शेवटी उपोषणाचा इम्पॅक्ट होतो तो माणूस 10 दिवस 15 दिवस उपोषण केलं तर इम्पॅक्ट होतो. जी गोष्ट अण्णा हजारेंच्या बाबतीत झाली, पहिल्या उपोषणाला किंवा दुसऱ्या उपोषणाला जे यश मिळालं, त्यानंतर जेव्हा त्यांनी उपोषणाचं हत्यार उगारलं तेव्हा ते यश मिळालं नाही. आणि जेव्हा तुम्ही मोठं उपोषण करता त्याच्यानंतर पुन्हा एकदा मोठं उपोषण करण्याची ताकदही तुमची कमी होते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. आता त्यांना टॅकल करायला भाजप आणि महायुतींनी त्यांना लक्ष करून त्यांच्यावर टीका करायची, मराठा समाजातल्या नेत्यांना पुढे करून जरांगेंना टार्गेट करायचं, ओबीसी समाजाकडून टार्गेट करायचं का त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं? आणि वेगवेगळे मुद्दे, छोटे मुद्दे, याच्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आहे जो अतिशय ज्वलंत आहे आणि ज्याला मराठा समाजाचा प्रचंड मोठा पाठिंबा मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मिळू शकतो. दुसरीकडे माथाडी कामगार आहेत, गिरणी कामगार आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत, कोरडवाहू शेतकरी आहेत, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारी मुलं आहेत, असे एक एक घटक ज्यामध्ये मराठा समाजाचं आणि खास करून निम्न मध्यमवर्गीय मराठा समाजाचं प्रमाण खूप मोठं आहे, त्यांना लक्ष करून त्यांच्यासाठी सरकारने उद्धव ठाकरे सरकारपेक्षा कशा प्रकारे जास्त काम केलं हे त्यांना सांगून देणं, लाडकी बहीण लाडका भाऊ वगैरे या योजनांचा प्रचार करणं, यांनी मनोज जरांगेंना अधिक चांगल्या प्रकारे काउंटर करता येऊ शकेल का, हा निर्णय महायुतीला घ्यायचा आहे. पण मला असं वाटतं की महायुतीमध्ये सुरुवातीला असं दिसत होतं की एकनाथ शिंदेंनी मनोज जरांगेंना पाठिंबा देऊन त्यांच्या कलाने घेऊन आपण हा प्रश्न सोडवला असं दाखवण्याचा प्रयत्न केला, तो अंगलट आला आणि त्यामुळे आता ते देखील तेवढा पुढाकार घेत नाही आहेत. आणि कुठल्याही राजकीय पाठिंब्याशिवाय शरद पवारांनीही 4 हात अंतर राखलेलं आहे आणि त्याच्यामुळे मनोज जरांगेंचं उपोषण अर्ध्यावरच थांबणार का किंवा अपेक्षित परिणाम साध्य करण्यास अयशस्वी ठरणार का असा प्रश्न विचारला जाऊ लागलेला आहे. त्याचं उत्तर आपल्याला येत्या आठवडाभरातच मिळणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.